मनसेनं उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिला का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र यावर आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य समोर आलंय. अधूनमधून प्रस्ताव येत असतो असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. दोन्ही ठाकरे एकत्र येणार का अशी त्यानंतर चर्चा सुरू झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, खरं तर राज्यभरात अनेकांना वाटतंय Uddhav Thackeray Raj Thackeray एकत्र यावेत, मात्र त्यानंतर आता अशी चर्चा सुरू झाली आहे की मनसेनं Uddhav Thackeray यांना युतीचा प्रस्ताव दिला आहे का अशी चर्चा सुरू आहे. काय नेमकं खरं आहे?
नक्कीच आपण बघितलं तर काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना भेटले आणि त्यानंतर दोघांमध्ये चर्चा देखील झाली आणि आपण बघितलं तर कुठेतरी अमित ठाकरे यांना सक्रिय करण्यामागे ही भेट होती अशी चर्चा झाली आणि त्यानंतर आता आदित्य ठाकरे यांची आज पत्रकार परिषद झाली आणि त्यामधून असं समजलं गेलं आहे, आदित्य ठाकरे बोलले आहेत की अधूनमधून हा प्रस्ताव येत असतो आणि त्यावरती आपण बघितलं तर याबद्दल देखील सर्व नागरिक म्हणजे नागरिकांची इच्छा होती की मनसे आणि ठाकरे गट हा एकत्र यावा करू आणि त्या संदर्भात अनेक चर्चा देखील झाल्या, पण कुठेतरी नेत्यांना विचारतं की त्यावरती कुठे शिक्कामोर्तब होत नाहीये, नेते फक्त बोलणं होतं असं.
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल. तर मनसेने उद्धव ठाकरे यांना युतीचा प्रस्ताव दिलाय का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र यावर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. मनसेकडून अधूनमधून असा प्रस्ताव येत असतो असं खोचक विधान आदित्य ठाकरे यांनी केलंय.